हाय, हॅलो, नमस्कार. मी जयश्री तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या Amushree यूट्यूब चॅनेलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत? मजेत तर असलंच पाहिजे, हा आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न. आमच्या टिटवाळ्यात सुरू झालेला आहे महोत्सव. यंदा हे महोत्सव दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर हा महोत्सव टिटवाळा स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, डी जी वनच्या जवळ. आणि या महोत्सवापासून आपलं बाप्पाचं मंदिर अगदी पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे. हा महोत्सव चार डिसेंबरला सुरू झालेला आहे, तर अठरा डिसेंबरपर्यंत हा महोत्सव इथे सुरू आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही आले नसाल तर या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा. महोत्सव म्हटलं की खरेदी, खाणं, फिरणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली टाईम. आज मी तुम्हाला या महोत्सवाची पूर्ण सफर घडवणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. एंट्री केल्यानंतर सगळ्यात आधी माझं लक्ष गेलं एका युनिक स्टॉलमध्ये, म्हणजे टी शर्टवर फोटो प्रिंट करून मिळतो. त्यात तुम्ही फॅमिली फोटो, फ्रेंड्स फोटो किंवा कपल फोटोसुद्धा प्रिंट करून घेऊ शकता. त्याची किंमत होती फक्त दोनशे रुपये. आणि जर तुम्हाला कोणाला छान असं गिफ्ट द्यायचं असेल ना, तर ही आयडिया मी सांगेल की भन्नाट आयडिया आहे, म्हणजे आठवणीमध्ये सुद्धा राहते आणि भारी वाटतं. त्यानंतर त्याच्या बाजूलाच लेडीज पॅन्ट होत्या, फक्त अडीचशे रुपयापासून स्टार्ट होत्या. आणि लेडीज पॅन्टवरची डिझाईन, डिफरंट डिफरंट पॅटर्न आणि इथे प्रत्येक स्टॉलवर खूपच वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या पॅन्ट होत्या. कोणतीही पॅन्ट घ्या फक्त अडीचशे रुपयामध्ये. त्यानंतर जवळच हे स्टेशनरीचं सामानसुद्धा होतं, फक्त वीस ते तीस रुपये किंमत होती प्रत्येक गोष्टीची. आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की आतमध्ये आल्यानंतर छान छान किचनसुद्धा होते. तर या किचनची जी डिझाईन होती ना, खरंच खूप कमी याच्यामध्ये आणि खूप छान छान व्हरायटीचे तुम्हाला किचनसुद्धा पाहायला भेटू शकतात. आणि सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे हे किचन जर आहे ना, या किचनवर तुम्ही नाव वगैरे सुद्धा लिहून कोणाला गिफ्टसुद्धा मध्ये देऊ शकतात. खरंच किती छान आहे ना. आणि आता सध्या ट्रेंडिंगला हे रॅबिटचं चाललेलं आहे ना, हे ट्रेंडिंगचं तिथे खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि खूप छान छान कलर होते, जे की मला खूप आवडलं. त्यानंतर सगळ्यात भारी तर म्हणजे रांगोळीचं, जे की फक्त पन्नास रुपयाला एक होतं आणि जर तुम्ही एकसोबत तीन घेतले तर ते आपल्याला एकशे वीस रुपयाला तीन भेटणार होते. आणि हे जे डिझाईन्स होते ना, यातल्या ज्या डिझाईन्स, प्रत्येक डिझाईन वेगवेगळ्या होत्या आणि खूप छान छान डिझाईन होत्या रांगोळीच्या सुद्धा. तर तुम्हीही पाहू शकतात किती भारी भारी डिझाईन्स आहे ना, म्हणजे सर्कलमध्ये पण होतं, स्क्वेअरमध्ये पण होतं, छोटे छोटे म तुळशीचे डिझाईन वगैरे पण होतं. तर हे खरंच खूप छान होतं. आणि त्याच्या जवळच एकदम हॉट बॅग, म्हणजे जे की तुम्ही कुठेही प्रवासामध्ये घेऊ शकतात.
दोनशे चार्जिंगची आहे.
मोबाईल इथे आहे बाजूला.
हे काय लायटर आहे ना? हे कसं आहे? दीडशे रुपयाला एक. आणि ते वॉरंटी मध्ये आहे का?
जी तुम्ही हॉट बॅग बघितली ना, ती खरंच खूप छान होती. फक्त दोनशे रुपये त्याची किंमत होती. तुम्ही कुठे प्रवासामध्ये असेल तर पाणी तापवायची झंझटच नाही, फक्त चार्ज जर असेल तर तुम्ही हे हॉट बॅग कुठेही कशीही कधीही वापरू शकतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत फक्त वीस रुपयामध्ये घरातल्या वस्तू.
वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. कोणती एक वस्तू घ्या फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. सेल सेल सेल. कोणती वस्तू घ्या फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
बघू काका.
कोणती एक वस्तू घ्या फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
सेल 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 कोणती वस्तू घ्या फक्त वीस रुपये, वीस रुपये.
आपल्या घरात किचनमध्ये जे काही आपल्याला डेलीचे सामान लागतं ते फक्त वीस रुपयामध्ये होतं. कोणतंही सामान घ्या, त्याची किंमत फक्त वीस रुपये. त्यानंतर बाहेर पडलं की छान छान असे कानातले होते, प्रत्येक डिझाईनमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये फक्त शंभर रुपये त्याची किंमत होती. आणि खरंच खूप छान छान डिझाईन्स होत्या त्या कानातल्यांच्या.
नमस्कार.
तुम्ही पाहू शकतात कानातल्यांबरोबरच त्याच्यासोबत लिपस्टिकचे जोडसुद्धा होते. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये इथे लिपस्टिकचे शेप तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्याजवळच हे बांगड्यांचं सुद्धा होतं, जे की मुलींना खूप आवडतं. मे मेन पॉईंट तर इथे मुलींचे प्रत्येक सामान खूप छान छान होते आणि सगळ्यात मेन म्हणजे कमी पैशात छान छान सामान होतं. तर तुम्ही पाहू शकता तिथे कोणत्याही चार बांगड्या घ्या, शंभर रुपयाला चार बांगड्या आणि खरंच खूप छान छान डिझाईन होते. तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला आता दाखवली, खरंच खूप छान छान डिझाईन्स तुम्हाला फक्त शंभर रुपयाला चार बांगड्या इथे तुम्हाला भेटणार होत्या. तर गळ्यातले छान छान हार, ज्वेलरी, वेगवेगळ्या पॅटर्नचे डिझाईन्समध्ये ज्वेलर्स ज्वेलरी. आता इथे मी तुम्हाला असं झालं होतं ना काय दाखवू आणि काय नाही, कारण की तिथे होतंच तेवढं भारी भारी पॅटर्न ना, खरंच खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स होते, वेगवेगळ्या ज्वेलरीज होत्या. आता ह्या ज्वेलरीची प्राईससुद्धा काही खूप नव्हती, फक्त शंभर रुपयामध्ये कोणतीही ज्वेलरी घ्या फक्त शंभर रुपये प्राईस होती. आणि तुम्ही पाहू शकतात की वेगवेगळे डिझाईन्स आहेत. ज्वेलरीच्या अगदी बाजूलाच आपल्याला छान छान असे चप्पलचे जोड पाहायला भेटतील, जे की बाहेर दीडशे ते दोनशे रुपयाला भेटते. इथे कोणतीही चप्पल घ्या फक्त शंभर रुपये प्राईस होती. तुम्ही हिलची घ्या किंवा आपली जी नॉर्मल आहे किंवा डेली यूजची चप्पल घ्या, कोणतीही घ्या. आणि तुम्ही पाहू शकता याची सुद्धा डिझाईन किती छान डिझाईन आहे ना. तर लेडीजसाठी महोत्सव म्हटलं की एक वेगळीच मजा असते, कारण की महोत्सवमध्ये प्रत्येक गोष्ट इथे पाहायला तर भेटतेच आणि प्रत्येक गोष्टी आपल्याला नवनवीन सुद्धा याच्यामध्ये पाहायला भेटतात. तर इथे सुद्धा त्याच्या चप्पलच्या बाजूला छान असा ज्वेलरीचा सेकंड स्टॉल होता, जो की इथे सुद्धा वेगवेगळे डिझाईन्स होते. प्रत्येक गोष्टीची प्राइस सुद्धा वेगवेगळीच होती. आणि इथे सुद्धा छान छान अशा बांगड्या सुद्धा होत्या. आता इथे आमच्या बाळाचं आहे ना सारखी मस्ती चालू झाली होती, त्याच्यामुळे मला काही तुम्हाला एवढं प्रॉपर दाखवायला जमलं नाही. नंतर बालनगरीमध्ये जायच्या आधी आपल्याला बाल कलाकारांसाठी इथे छान छान असे पन्नास रुपये कोणतीही गोष्ट घ्या फक्त पन्नास रुपयाला होती. आणि इथे खरंच खूप गर्दी होती. प्रत्येक गोष्ट तुम्ही इथे पाहू शकतात की लहान मुलांसाठी प्रत्येक गोष्ट आहे. आणि खरंच खूप छान छान असे इथे व्हरायटी होत्या, लहान मुलांसाठी खूप भारी भारी गोष्टी होत्या. आता इथे तुम्ही जर नसल आलात ना, खरंच नक्कीच या, मी सांगेल तुम्हाला टिटवाळा महोत्सवमध्ये, कारण की वर्षातून एकदाच हा महोत्सव लागतो आणि या महोत्सवमध्ये आपल्याला प्रत्येक व्हरायटीमध्ये, प्रत्येक क्वालिटीमध्ये ते वेगवेगळं सामानसुद्धा पाहायला भेटतं. आता सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महोत्सवला भेट द्या, स्कॅन करा, म्हणजेच इथे छान अशी ऑफरसुद्धा त्यांनी ठेवली होती. क्यू आर कोड स्कॅन केला की दोन तिकीट आपल्याला इथे फ्री भेटणार होते. आता हे तिकीटचा लाभ काय आम्हाला घ्यायला जमला नाही, कारण की आमचं बाळ आमच्यासोबत होतं आणि आम्हाला तिथे तिकीट स्कॅन वगैरे तर झालं होतं, पण बाळामुळे आम्हाला काय त्या गोष्टीचा लाभ नाही घेता आला, कारण की तिथे पंधरा ते वीस मिनिटाची लाईन होती आणि आमचे शेठ म्हणले की आपलं बाळ काय लाईनीमध्ये थांबणार नाही, त्यामुळे आपल्याला नको हे, आपण जाऊया. पण तुम्ही जर नसेल आलात ना, मी खरं सांगेल की तुम्हाला हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि या संधीचा नक्की लाभ घ्या. आणि त्याच्याजवळच आपल्याला कॅलेंडरसुद्धा देत होते. आता तुम्ही पाहू शकतात की ते मालवणी मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, घरातले जे काय मसाले लागतात ना ते सर्व मसाले मालवणी स्टाईलमध्ये होते. आणि खरंच इकडच्या मसाल्याची टेस्ट अप्रतिम असते आणि की भाजीला चवसुद्धा खूप छान छान चव येते. तर तुम्ही पाहू शकता हे भाऊसुद्धा आपल्याला प्रत्येक मसाल्याची आपल्याला ते माहिती देत होते. कोणताही मसाला घ्या, अडीचशे रुपये पाव होता. मसाल्याच्या बाजूच्या अगदी स्टॉलवर छान छान असे गोड गोड खाद्यपदार्थ सुद्धा होते. तर इथे आमच्या बाळाला काय मोह आवरला नाही. इथे मी मसालेवाल्या भाऊंशी बोलत होती, पण आमच्या बाळाला तिकडची गोडी शेव खायची होती. म्हटलं चला, तर मी घेण्याआधीच तिकडच्या काकांनी आमच्या बाळाच्या हातामध्ये गोडी शेव दिली. म्हटलं इथे आपण आपल्या बाळासाठी गोडी शेव घ्या. तर इथून आम्ही पाव किलो गोडी शेव घेतली. आणि तुम्ही पाहू शकतात की बालकलाकारांसाठी किती छान छान अशा खेळणी आहेत. पण त्याआधी आपण भेट देऊया खाद्यपदार्थाला, त्यानंतर आपण बालकलाकारांच्या बालनगरीमध्ये जाऊया. आता तुम्ही खाद्यपदार्थ पाहू शकतात, प्रत्येक खाद्यपदार्थ वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळे असे छान छान खाद्यपदार्थ होते. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला मी दाखवते इथे पाणीपुरी स्टॉल, जो की सगळ्यांनाच खूप आवडते. पाणीपुरी म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी आलंच पाहिजे. जळगाव स्पेशल, जसं की झुणका भाकर होती, पिठलं भाकर होती, बाजरीची भाकर दीडशे रुपये आणि ते मांडा बोलतात ना पुरणपोळीसारखं असतं ते शंभर रुपये होतं. आणि ते सगळेजण मस्त आनंद घेत होते खाण्याचा. हा काय आनंद आम्हाला घ्यायला आला नाही, कारण की आमचं बाळच खूप मस्ती करत होतं. म्हटलं इथे आपण काय खायला नको, आपण आपल्या बाळाला इथे थो दोन तीन राईडमध्ये बसवूया आणि त्यानंतर आपण घरी जाऊया. कारण की मला खास करून तुम्हा सर्वांना ब्लॉग दाखवायचा होता की टिटवाळा महोत्सवमध्ये तुम्ही अजूनपर्यंत आला नसाल तर नक्की व्हिजिट करा, कारण की हा महोत्सव पुन्हा मी तुम्हाला सांगते की चार डिसेंबरला सुरू झाला आहे, तर अठरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला हा महोत्सव इथे पाहायला भेटू शकतो. तर तुम्ही इथे मो मोजिटोसुद्धा खूप छान वेगवेगळे असे कलर्समध्ये मोजिटो होता. त्यानंतर इथे फ्रेंच फ्राईज फक्त पन्नास रुपयाला होती, जी की बाहेर शंभर रुपये ते एकशे वीस रुपये किंमत असते, ती इथे तुम्हाला पन्नास रुपयामध्ये आणि अनलिमिटेड फ्रेंच फ्राईज होती. आणि त्याच्या बाजूला सुद्धा पाणीपुरीचे तीन ते चार स्टॉल होते, फालुदासुद्धा होता, आईस्क्रीमसुद्धा होता, कुल्फी पण सुद्धा होती, दिल्लीची फेमस कुल्फीसुद्धा होती. तर तुम्ही पाहू शकता फालुदामध्ये सुद्धा खूप छान छान असे प्रकार होते, जसं की केशर फालुदा, ड्राय फालुदा.
आणि देवराजचं हे मी तुम्हाला म्हटलं आहे आता की पन्नास रुपयाला फ्रेंच फ्राईज होत्या. खरंच पन्नास रुपयाला, जे की बाहेर खूप महाग भेटतात, आणि इथे आपल्याला फक्त पन्नास रुपयाला फ्रेंच फ्राईजसुद्धा होती. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे फूडसुद्धा होते. जे नाही त्या प्रकारचे इथे तुम्ही फूड पाहू शकता ते. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा आणि या गोष्टीचा आनंद नक्कीच घ्या, कारण की हाच जो वेळ असतो जो की आपण आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतो. डॉमिनोजचा पिझ्झासुद्धा इथे होता. त्याच्या बाजूला इथे मंचुरियन्स वगैरे फूड कॉर्नर, प्रत्येक प्रकारचे प्रत्येक फूड कॉर्नर इथे भरपूर असे फूड कॉर्नर होते. जवळपास तीस ते पस्तीस फूड कॉर्नर होते. प्रत्येक फूड कॉर्नरवर वेगवेगळे स्टाईलचे वेगवेगळे प्रकारचे फूड होते. तर इथे मोमोजसुद्धा होते. इथे दोन ते तीन व्हरायटीमध्ये मोमोज वेगवेगळ्या आणि चाळीस रुपयापासून मोमोजची प्राईस सुरू झाली होती आणि जवळपास सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला ज्या नाही त्या टाईपचे इथे मोमोज तुम्हाला भेटणार होते. त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की दिल्लीची फेमस अशी कुल्फीसुद्धा होती. फक्त वीस रुपयाला त्याची प्राईस होती आणि खरं आणि त्याच्या बाजूलाच मसाला पापड होता जो की सत्तर रुपये किंमत होती. त्याच्यासोबत तुम्हाला दाबेली, मंचुरियन, फ्राईड राईस, जे की प्रत्येक प्रकारचे एकाच स्टॉलवर बरेच फूड असे तुम्हाला इथे पाहायला भेटू शकतात. मसाला पापडची प्राईस होती सत्तर रुपये, पण तो पापड खूप मोठा होता आणि त्याच्यामध्ये भरपूर असा म्हणजे एका माणसासाठी अनलिमिटेड हा पापड तुम्ही म्हणू शकता, ते तुम्ही पाहू शकतात. तर इथे सगळे मस्त आनंद लुटत होते आणि माझं चाललं होतं की ब्लॉग शूट करायचा आणि तुम्हा सर्वांना हा आनंद टिटवाळा महोत्सवातला शेअर करायचा होता मला. आणि त्याच्या जवळच आपण आता जाणार आहोत बालकलाकारांसाठी बालनगरीमध्ये, कारण की ते लहान मुलांच्या खरंच खूप छान छान दरवर्षीप्रमाणे यावर्षी थोडा चेंजिंग होता राईडमध्ये. दरवर्षी थोडे छान छान राईड असतात, पण यावर्षी लहान मुलांसाठी छान छान राईड होते. तर तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ह्या राईडचा आनंद घेऊ शकत होते. आणि तुम्ही पाहू शकतात की गर्दी काय आपली कमी होत नसते. गर्दी तर तुम्ही पाहू शकतात की गर्दी वाढतच चालली होती.
आता जो आवाज ऐकला तो आवाज तुम्ही पण ऐकला का? खरंच किती भयानक आवाज आहे ना. तर मी म्हटलं हा आवाज येतोय नक्की तरी कुठून? तर म्हटलं चला आपण तिथे जाऊया की हा आवाज कुठून येतोय तो बघायला. तर तुम्ही पाहू शकतात की भूत एक की हवेली आणि भूताचे वेगवेगळे प्रकार. जेवढे हे डेंजरस वाटत होतं ना, खरंच खूप डेंजर होतं. इथे काय मी जाण्याचं धाडस केलं नाही. जर तुम्ही खरंच धाडसी असाल तर याच्यामध्ये जाऊन या आणि तुम्ही या संधीचा आनंद नक्कीच लुटा, कारण की वेगवेगळ्या प्रकारचं खूप छान. आता इथे मी काही गेली नव्हती, पण आ-, बरेच जण आतमध्ये गेले, काही जण घाबरून रिटर्न आले. तर माझ्याकडे बाळ होतं आणि बाळामुळे काय मला या गोष्टीचा आनंद घेण्यामध्ये आला नाही. तर तुम्ही इथे आला नसाल अजून तर इथे नक्की व्हिजिट करा आणि तुमचा जो काय आनंद, जो काय तुमची तिथे आतमध्ये गेल्यानंतर जी तू काय तुम्हाला उत्सुकता वाटली ती मला कमेंट मार्फत नक्कीच कळवा. तर मी तिथे बघत होते, नंतर माझं बाळ आणि मी इथे आम्ही फक्त बाहेरून त्या गोष्टीचा खरंच खूप आनंद घेतला, कारण की तो आवाज मी ऐकते तो आवाज तुम्ही पण ऐकत असाल ना की ते आवाजच एवढा भयानक आहे, म्हणजे आतमध्ये जायलाच नको. आणि तिथे लिहिलेलं आहे डेंजर शो, म्हणजे रिस्क रिस्क घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता असं माझं म्हणणं आहे. कारण की माझं बाळ माझ्यासोबत होतं, म्हटलं नको, माझ्या बाळाची रिएक्शन पाहू शकता. माझं बाळ आता शेठचं असं म्हणणं होतं की, की तू नुसतं फिरतच राहणार आहे का, कशात तरी आली आहे तर एका राईडचं तरी एन्जॉय घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात की लहान मुलांसाठी बोटिंगसुद्धा होती. तर लहान मुलांसाठी खरंच मी सांगेल की खूप छान आहे बालनगरी. म्हणून तर मी सुरुवातीला तुम्हाला पाहू शकता शकतात की मी शब्दच वापरला की बालनगरी, कारण की लहान मुलांसाठीच इथे खूप छान छान वस्तू होत्या. कारण की दिवसभरामधला थोडाफार वेळ भेटतो, त्या वेळेमध्ये आपण आपल्या बाळांसाठी छान असा आनंद तर देऊ शकतो ना. कारण की खूप छान छान लहान लहान मुलांसाठी इथे वस्तू खेळण्यासाठी सुद्धा होत्या. आता शेठचं असं म्हणणं होतं की आपण सुद्धा एका राईडमध्ये बसूया, तर म्हटलं चला इथे बोटिंग आहे, आपण त्याच्यामध्ये बसूया. आणि याचं तिकीट होतं ऐंशी रुपये, जे की तुम्ही पाहू शकतात. आणि हे तुम्हाला जवळपास पाच ते सात ते आठ मिनटं तुम्हाला ह्या गोष्टीचा आनंद घेता येणार होता. पहिला तर हा मनामध्ये विचार आला की आपण जायचं की नाही जायचं, कारण की सोबत आपलं बाळ आहे आणि बाळ असल्यामुळे कोणती गोष्ट करताना चार वेळा विचार करायला लागतो, त्याच्यानंतरच आम्ही त्या गोष्टीसाठी पुढचं पाऊल उचलतो. आणि परत असं वाटलं की आधी मी त्यांना विचारलं की भाऊ जाऊ, लहान बाळ आहे माझ्याकडे, तर बाळाला घेऊन इथे जाऊ शकतो का? तर त्यांनी सांगितलं की एवढं काय भयानक नाही आहे, बरेच लहान लहान मुलं येतात आणि या गोष्टीचा आनंद घेतात. त्या म्हटलं चला आपण सुद्धा ही गोष्टीचा आनंद ट्राय करूया, कारण की लास्ट वर्षी आम्ही आलो होतो ना, कशातच बसलो नव्हतो, फक्त बाळासाठी ट्रेन आणि एक ते दोन गोष्टी तिथे राईड होत्या. जो की मी तुम्हाला ब्लॉग आहे ना, ट्रायंगलवर बटन आहे, तिथे मी तुम्हाला त्या ब्लॉगची लिंक शेअर करेल, तिथे जाऊन तुम्ही आपला आधीचा व्हिडिओसुद्धा, एक वर्ष आधीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकतात.
तर म्हटलं चला आपण आलोच आहे तर आपल्या बाळाला घेऊन आपण मस्त बसूया आणि या गोष्टीचा आनंद घेऊया. तर इथे जाण्याआधी आमचं बाळ खूप खुश होतं आणि आतमध्ये तर त्याचा आनंद विचारूच नका. जसं आम्ही आतमध्ये बसलो तो सुद्धा खूप ओरडायला लागला. आता आतमध्ये बसल्यानंतर काय मला व्हिडिओ शूट करायला जमला नाही, कारण की बाळ सोबत होतं आणि म्हटलं आपल्या बाळ सोबत आहे तर नको रिस्क, कारण की मोबाईल घेऊन पकडणं आणि ते मस्त फास्टमध्ये फिरत असतं, तो काही गोष्टीचा आनंद आहे तो फक्त आपण आता स्वतःसाठीच आनंद घेऊया का. आणि शेवटी पहिल्यांदाच आम्ही आमच्या बाळासोबत या राईडवर बसणार आहोत बोटिंगच्या. आणि मला असं वाटलं होतं की बाळ घाबरेल की नाही, सारखे मनामध्ये प्रश्न येत होते, पण माझ्याहून तर माझं बाळ एन्जॉय घेत होतं जास्त, कारण की बाळाला खरंच खूपच मजा येत होती आणि खरंच खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर. आणि म्हटलं चला पहिला आपला तिघांचा तर फोटो तर काढलाच पाहिजे ना, तर व्हिडिओ काही जमणार नाही पण फोटो तर आपण काढू शकतो ना, तर म्हणून पहिला तिघांचा सेल्फी घेतला. त्यानंतर छोटा मोठासा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केलेला आहे.
ट्रेन चालू झाली.
आमच्या बाळाची इच्छा होती की ट्रेनमध्ये बसायची, तर मी म्हटलं की शेठला की तुम्हीच ट्रेनमध्ये बसा, कारण की लास्ट टाइम मला व्हिडिओ काढायचा होता आणि तो काही व्हिडिओ मला काढायला जमला नाही, तर तुम्हीच वीरला घेऊन बसा, मी तुमच्या दोघांचा छान असा व्हिडिओ शूट करते. आणि वीरला आमच्या ट्रेन खूप आवडते. आणि चला बोलतात ना ते मामाच्या गावाला जाऊया, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, तसा काहीतरी हा आनंद होता. तर माझ्याकडून तुम्हाला या ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी पाहायला तर मिळाल्याच असतील मला असं वाटतंय, आणि छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या असतील तर तुम्ही तिथे जा आणि आवर्जून हा पूर्ण महोत्सवची एन्जॉय घ्या, कारण की फक्त हा महोत्सव चार डिसेंबरला सुरू झालेला आहे, ते अठरा डिसेंबरपर्यंतच आहे. तर या महोत्सवामध्ये जर जे कोणी अजून नसेल गेलं तर अजून तिथे जा, मस्तपैकी प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या आणि प्रत्येक गोष्ट एन्जॉय करा, कारण की आपला फॅमिली टाईम is important. आणि आमच्या शेठची सुद्धा हौस पूर्ण झाली, <laughs> कारण की बाळाबरोबर शेठला सुद्धा ट्रेनमध्ये बसायला भेटलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता बाळाचा आनंद, बाळाला मी इथून आवाज देत होते, आमचा बाळ ऐकायला तयार नाही, तो त्याच्याच नादामध्ये होता आणि तो पूर्ण गुंग होऊन गेला होता ट्रेनच्या सफरमध्ये.
आणि माझं इथे मिनी ब्लॉगसाठी तयारी चालू होती, तर एका हातामध्ये ब्लॉगिंग शूट चाललं होतं. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला एवढे छान छान व्हिडिओ जे पाहायला भेटतात ना, त्याच्या पाठीमागे भरपूर कष्ट असतात. दोन्ही हातामध्ये माझे दोन मोबाईल होते, एका हातामध्ये मिनी ब्लॉग चालू होता आणि एका हातामध्ये डेली ब्लॉगिंग चालू होती, जे की तुम्हाला एवढे सुंदर सुंदर व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचे होते. त्यासाठी तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, पटकन जाऊन सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांना असे सुंदर सुंदर व्हिडिओचा आनंद घ्या. आणि याचं किंमत फक्त पन्नास ते साठ रुपये तिकीट होतं या ट्रेनच्या सफरचं. आणि हे ते तुम्हाला जवळपास दहा मिनटं या सफरचा आनंद लुटता आला. आता मी काही ट्रेनमध्ये बसली नव्हती, म्हटलं चला छोटासा आपला व्हिडिओ तर केला पाहिजे ना, गेलो आहे तर व्हिडिओ तर प्रत्येक गोष्टीचा झालाच पाहिजे ना. तर शेट उतरल्यानंतर मी पण तिथे जाऊन थोडासा व्हिडिओ, थोडासा फोटो सेक्शन केलं आणि शेटचं सुद्धा फोटो सेक्शन पेंडिंग होतं, तर म्हटलं चला आपण पहिले फोटो सेक्शन करूया. तर तुम्ही पाहू शकता किती भारी वाटतं ना आपल्या बाळासोबत आपण जर इथे आलेलो आहोत आणि व्हिडिओ काढणं म्हणजे खरंच एक वेगळीच मजा असते. सगळ्यात शेवटी जर तुम्ही बाहेर पडणार असेल ना, त्या टायमाला फोटो सेक्शनसाठी टिटवाळा महोत्सव छान असं बॅनर वगैरे लावलेला आहे, स्टेज वगैरे दिलेला आहे. इथे तुम्ही छान असे व्हिडिओ शूट करू शकता, छान छान असे आपल्या बाळासोबत, फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत फोटोशूट करू शकता. आणि जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल ना, तर कमेंट थ्रू मला नक्कीच सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आमचं इथे मेलामध्ये बऱ्याच गोष्टी फिरून झाल्या होत्या, बऱ्याच गोष्टींचं श-, शूटसुद्धा झाला होता आणि इथून निघायची वेळ आली. आमचं बाळ काय ऐकत नव्हतं, तर बाळाच्या बाबांनी बाळाला खांद्यावर बसून घेतला आणि बाळाला आम्ही बाहेर घेऊन जात आहे. त्याचा हट्ट होता की अजून बाबा, बाबा अजून. बाळ काही केल्याने आमचं ऐकत नव्हतं, पण म्हटलं चला आता तर जावं लागेल, कारण की भरपूर असा टाईम झालेला आहे. आणि आपण पुन्हा भेटूया नव्याने नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझा आणि माझे डेली ब्लॉगसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनेलला पाहायला भेटतील, तर भरपूर असं प्रेम द्या. तर नव्याने नवीन व्हिडिओत भेटूया. बाय.